सुख म्हणजे नक्की काय असतं या मालिकेच्या आजच्या भागात आपण बघणार आहोत की आता शालिनीच्या लक्षात आलेलं असतं माई शिर्के पाटलांच्याच वाड्यात लपलेली आहे. त्यामुळे ती वाड्यामध्ये घुसून सगळीकडे माईंना शोधाशोध करू लागते. इकडे मात्र सिंहासनाच्या मागे हळूच वाकून बघते तर तिथे माई लपलेल्या असतात आणि त्यामुळे आता त्यांची मान धरून ती त्यांना बाहेर काढते आणि म्हणते की तुला हीच जागा लपायला भेटली होती का, माझं पहिलंच सिंहासन, असं म्हणून त्यांना ढकलून देते आणि स्वतः पुन्हा त्या सिंहासनावर बसते. त्यानंतर मात्र जोरजोरात हसू लागते आणि बोलू लागते, तुला आठवतंय का म्हातारे, तूच या घरामध्ये याच वास्तूमध्ये माझा किती अपमान केला होता, लक्षात आहे का तुझ्या? पूर्ण गावभर माझी धिंड काढली होती, मला त्या जयदीप गौरीसमोर नाक घसायला लावलं होतं, त्यामुळे आता याच वास्तूमध्ये तुझा मृत्यू होणार आहे असं ती बोलू लागते. तेव्हा मात्र न घाबरता माईसुद्धा तिच्याकडे बघून जोरजोरात हसू लागतात. आता माईंचं हसणं बघून मात्र शालिनीच्या चेहऱ्यावरचा रंग उडतो आणि ती विचारू लागते, काय तुला येडबीड लागलंय काय म्हातारे आत्ताच? तेव्हा माई न घाबरता तिच्यासमोर उभ्या राहतात आणि तेव्हा शालिनी म्हणते, काय तुझी शेवटची इच्छा आहे सांग. तर तेव्हा माई तिला जोरजोरात 2-3 थोबाडीत मारता आणि म्हणता, माझी शेवटची इच्छा पूर्ण पण झाली बघ, असं म्हणून त्या खूपच रागाने तिच्याकडे बघत असतात. त्यानंतर मात्र शालिनीसुद्धा आता खूपच रागामध्ये असते आणि ती माईंना म्हणते, झाली ना तुझी इच्छा पूर्ण, आता मी माझी इच्छा पूर्ण करू का, असं म्हणून पुन्हा माईंची मान धरते आणि 2-3 वेळा माईंच्या पोटामध्ये सुरीचे वार करते. त्यानंतर मात्र आता माई जोरात कोसळतात आणि तेवढ्यातच मागून सोम्या पळत पळत येतो आणि तो म्हणतो, मॅडम सरकार चला लवकर, इथे नित्या आणि अधिराज यायला निघाले आहे. त्यावर मात्र आता शालिनी खूप हसते आणि ती म्हणते, आज माझं काम पूर्ण झालं आहे. त्यानंतर मात्र माई जमिनीवर कोसळतात आणि इकडं सोम्या मात्र शालिनीला घाई करत असतो. तेव्हा शालिनी म्हणते, हरकत नाही, आपण मागच्या दरवाजाने जाऊ. तर ती मात्र सोम्याला घेऊन मागच्या दरवाजातनं तिथून पळ काढते. इकडे मात्र माईंना खूपच त्रास होत असतो आणि तेवढ्यात मात्र नित्या आणि अधिराज वाड्यावर पोहोचतात. वाड्यावर पोहोचल्यावर मात्र ते माईंना आवाज देऊ लागतात आणि माई एका पिलरच्या मागे उभी राहून तिथून त्यांना सांगत असते की या बाळांनो उखाणं घ्या. तर आता दोघांना उखाणं घ्यायला सांगितल्यावर मात्र माई त्यांच्यासमोर येते आणि तिने जे पदराने झाकलेलं असतं तो पदर बाजूला करते आणि लगेच दोघांच्या लक्षात येतं की तिच्यावर कोणीतरी हल्ला केलेला आहे आणि तेवढ्यात मात्र ती तिथेच कोसळते. त्यामुळे आता अधिराज आणि नित्या जोरात पळत येतात. इकडे मात्र शालिनी गेस्ट हाऊसवर पोचलेली असते आणि ती जोरजोरात हसू लागते. आता मात्र लक्ष्मीच्या लक्षात येतं की नक्कीच काहीतरी गोंधळ आहे. आता शालिनी म्हणू लागते की सोम्या किती फरक आहे ना, आजच्या दिवसात आणि कालच्या दिवसात. कालच्या दिवसात सगळी निराशा होती आणि आजचा दिवस कसा आनंदाचा आहे. इकडे मात्र आता माई जो दगड असतो तो आता अधिराजच्या हातात देते आणि त्याला सांगते, तुला सगळं मागच्या जन्मीचं आठवू दे, असं म्हणून ती त्याला आशीर्वाद देते. दोघांनी सुखाने संसार करा. त्यानंतर मात्र माईंना नित्या सतत विचारू लागते की कोणी केलं आहे आणि अधिराज पण विचारू लागतो, परंतु माई ते सांगत नाही आणि त्यांना आशीर्वाद देते आणि तिथंच मात्र आपला जीव सोडते. इकडे मात्र जोरातच जयदीप आजी म्हणून ओरडतो आणि नित्याही माई म्हणून ओरडते आणि तुळशीजवळ लावलेला दिवा मात्र विझून जातो आणि नित्या आणि अधिराजच्या मांडीवर माईंनी अखेरचा श्वास घेतलेला असतो. पुढील भागात आपण बघणार आहोत की जयदीप गाडीमध्ये चाललेला असतो तेव्हा गाडीच्या आरशात मागणं त्याला माई दिसतात आणि तो आजी म्हणून आवाज देतो आणि तेवढ्यात गाडी थांबवतो. गाडी थांबल्यावर मात्र तो मागे वळून बघतो तो तिथे माई त्याला मागच्या जन्माच्या रूपात दिसतात आणि मात्र तो माईंच्या जवळ जातो आणि माई त्याला सांगतात की बाळा, मी आता चालले आहे, पण हा जन्म तुझा कशासाठी झाला आहे हे तुला आठवू दे, तुझ्या जन्माचं सार्थक होऊ दे. मी तर आता निघाले आहे, पण मागच्या जन्मामध्ये काय घडलं होतं हे सगळं तुला आठवू दे. आणि या गोष्टीचा आता अधिराजला मात्र खूप त्रास होत असतो आणि माई मात्र त्याला आशीर्वाद देऊन तिथनं निघून जाते. माझा आशीर्वाद सदैव तुझ्या पाठीशी आहे, पण तुला मागच्या जन्मातलं सगळं आठवू दे आणि तू या जन्माचं सार्थक कर, असं म्हणून ती त्याला आशीर्वाद देऊन निघून जाते. आणि इकडे मात्र आशीर्वाद दिल्यावर आता अधिराजला त्याची पूर्वजन्म सगळं आठवू लागतो आणि तो जोरात माई म्हणून ओरडतो. आता आपल्याला पुढील भागात बघायला मिळणार आहे की आता अधिराजला सगळं काही माईच्या जाण्याने आठवलेलं असतं, त्यामुळे आता तो लवकरच शालिनीचा बदला घेणार आहे. मालिकेच्या अशाच नवनवीन ट्विस्टसाठी आपल्या चॅनलला नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.